Shri Swami Samarth. Namaste. Jyoti's kitchen and recipes आपले सगळ्यांचे मी अगदी खूप खूप मनापासून स्वागत करते. मी आज आवळ्याची मस्त अशी रेसिपी बनवते आहे, अगदी वर्षभर टिकणारी. तर लगेच मी आता रेसिपीला सुरुवात करते. इथे मी कढईमध्ये पाणी ठेवलं आहे, पाणी गरम झालं आहे, त्यामध्ये चाळण ठेवते. इथे अर्धा किलो स्वच्छ धुवून आवळे घेतले आहेत मी आणि त्यामध्ये प्लेट ठेवून देते. इथे मी गॅस मध्यम ठेवला आहे, झाकण ठेवते आणि पंधरा मिनिटं आवळे हे वाफवून घेते, शिजवून घेते मी. इथे पंधरा मिनिटं झाली, आवळे मी वाफवून घेतले आणि छान असे शिजले गेले आहेत बघा आवळे. आता मी गॅस बंद करते आणि आवळे थंड करून घेते. व्यवस्थित असे शिजले गेले आहेत. मी ते आवळे थंड करून घेतले आणि बघा मस्त छान असे शिजले गेले आहेत. सर्व आवळे हे मी असे बिया काढून घेते. व्यवस्थित असे शिजले गेले पाहिजे. मी ते सर्व आवळ्याच्या अशा फोडी करून घेतल्यात, बिया काढून घेतल्यात. आता हे मिक्सरचं भांडं घेते आणि त्यामध्ये घालून घेते. मी ते एक ते दीड इंच आलं घेतलं आणि असं किसून घेतलंय. तुमच्याकडे जर सुंठ पावडर असेल ना तर सुंठ पावडर घालू शकता, किंवा सुंठ पावडर नसेल ना तर असं आलं आपण जेव्हा आवळा वाटून घेणार तेव्हा हे असं किसून घालून घ्यायचं. आता हे मी बारीक पेस्ट करून घेते, वाटून घेते. इथे बघा मी आवळा मस्त छान असं बारीक पेस्ट करून घेतली. पाण्याचा वगैरे वापर करायचा नाहीये, आणि पाण्याचा वापर केला तर आपली ही जो बनवणार आहे ते आपली कँडी वगैरे खराब होऊ शकते, त्याच्यामुळे पाणी न घालता हे वाटून घ्यायचं असं बारीक. तर इथे आता हे मी वाटून घेतलंय. इथे मी गॅसवर पॅन ठेवलाय, त्यामध्ये अर्धा चमचाभर तूप घालून घेते आणि जो आवळा वाटून वाटून घेतलेला गॅस कमी करायचा आहे, तो पूर्ण आवळा घालून घ्यायचा आहे. एकदम बारीक असं वाटून घ्यायचं आहे. इथे आवळा घातला, एखादा मिनिट असं परतून घेते मी. इथे एखादा मिनिट परतलं तूप घालून, तुपावरती मी परतून घेतला आवळा. आता मी साखर घालून घेते. मी इथे साखरेचा वापर करते, त्याच्याऐवजी तुम्ही गुळाचा वापर केला तर आणखीनच चांगलं आहे. मी इथे अर्धा किलो आवळ्यासाठी चारशे ग्रॅम एवढी साखर घेतली आहे. अशी साखर मी इथे वाटून घेतली आहे, तुम्ही न वाटता घातली ना तरीही चालेल. तुम्हाला जर जास्त गोड हवं असेल तर तेवढं प्रमाण जास्त घेतलं थोडीशी अजून तरी चालेल. गॅस कमी गॅस ठेवून व्यवस्थित असं शिजवून घ्यायचंय. इथे जवळजवळ मला आता पंधरा मिनिटं झाली सतत ढवळत असं थोडंसं असं घट्टसर होत आलंय आणि रंगही बदललाय बघा. आता याच्यामध्ये मी थोडंसं मीठ घालून घेते, चवीप्रमाणे मीठ घालायचं.
मी काश्मीरी मिरची पावडर अर्धा चमचा घालून घेते, थोडं कलर येण्यासाठी फक्त. आणि इथे मी चाट मसाला घालते, एक चमचाभर चाट मसाला घालते, मस्त चटपटीत अशी चव लागते. आणि थोडीशी वेलची पावडर घालून घेतली. इथे मी आल्याचा वापर केलाय, जर आला नसेल ना तर सुंठ पावडर करून आता घालायची या वेळेला. व्यवस्थित असं मिक्स करून घेते. चांगलं घट्टसर थोडंसं गोळा होईपर्यंत शिजून घ्यायचंय, परतून घ्यायचंय असं व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं आणि सतत ढवळत राहायचं. गॅस मात्र कमीच ठेवायचा आहे. जोपर्यंत पॅननेस असं सुटायला लागत नाही ना तोपर्यंत एवढंसं आपल्याला घट्टसर करायचंय. सगळं आजूबाजूने जे लागलेलं आहे सगळीकडे ते व्यवस्थित असं काढून घ्यायचं. इथे सतत ढवळत आता पंचवीस मिनिटं झाली, पंचवीस ते तीस मिनिटं व्हायला आली आहेत आणि गॅस मात्र कमीच ठेवलेला आहे. आता थोडं थोडं पॅनने सुटायला लागलंय बघा, असा घट्टसर गोळा झालाय. आता या स्टेजला आपल्याला अजून थोडंसं तूप घालून घ्यायचंय. पहिलं पण अर्धा चमचा घातलेला, आता एक चमचा एवढं घालून घेते आणि परत एकदा मिक्स करून घ्यायचंय. तूप घातलंय, सगळीकडे व्यवस्थित लागलं गेलं पाहिजे. आता झालं की नाही कसं ओळखायचं, तर आपल्याला काय करायचं, थोडंसं एक ह्याच्यामधलं काढून घ्यायचं चमचा चमच्याने एका प्लेटमध्ये घेते, थोडंसं गार करायचं आणि पाण्याचा हात लावून बघा, थोडंसं गार करायला ठेवते मी एक ते दोन मिनिटं. हात ओला करायचा पाण्याचा आणि गोळा बनतोय की नाही ते बघायचं. तोपर्यंत हे ढवळतच राहायचं, नाही तर खाली लागेल. इथे बघा मी प्लेटमध्ये एका काढून घेतलेलं आणि बघायचं असं गोळा बनतोय काय, तर अजून एवढासा बनत नाहीये. अजून दोन ते तीन मिनिटं आपल्याला हे परतून घ्यायला लागेल. अजून थोडंसं शिजून घेते मी. इथे बघा आता तीन ते चार मिनिटं मी अजून परतून घेतलं आणि छान असा आता गोळा बनायला लागलाय, पॅनने सुटायला लागलाय. तर आपल्याला आता या स्टेजला गॅस बंद करायचा आहे आणि तोपर्यंत एका प्लेटला आपण तूप लावून घ्यायचंय. आता मी गॅस बंद करते आणि एका प्लेटमध्ये काढून घेते. मी इकडे ताटाला थोडंसं तुपाचा हात फिरवून घेतलाय, तूप लावून घेतलाय. आता जे मिश्रण आहे ते सर्व आपल्याला काढून घ्यायचंय. दुसरा एखादा चमचा घ्यायचा आणि त्याने काढून घेते मी. व्यवस्थित असं पसरून घ्यायचंय, एखाद्या वाटीने किंवा चमच्याने असं पसरून घेते. इथे बघा व्यवस्थित असं मी मिश्रण पसरून घेतलं ताटामध्ये. आता आपल्याला हे मिश्रण एकदम गार करून घ्यायचे, फ्रीजमध्ये वगैरे ठेवायचं नाहीये, बाहेरच थंड करून घ्यायचंय. पंख्याखाली ठेवला तरी चालेल, तर लवकर थंड होतं, थंडीचे दिवस आहेत. व्यवस्थित असं करून घ्यायचं वरून. किती मस्त छान असं एकदम सगळीकडे सारखं केलं असं. आता हे मिश्रण मी गार करून घेते. मी एका ताटामध्ये ठेवलेलं आणि मस्त छान असं गार झालंय बघा. अर्ध्या तासच लागला गार व्हायला, फ्रीजमध्ये वगैरे ठेवायचं नाहीये, बाहेरच गार करून घेतलंय. असं बघायचं हाताला चिपकत वगैरे नाहीये कुठे. आता मी कापून घेते.
छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे, जास्त मोठे पण नाही घ्यायचे. मी जास्त मोठे करत नाही असं छोटे छोटे करायचे. खातेवेळी पण छान वाटतात ते. ते बघा मस्त छान असं आपली कॅन्डी तयार झाली आहे. असं एक एक काढून घेतले मी, पाहू शकता. आता मी असेच आहे बाकीचे पण सर्व काढून घेते. मी इथे बघा सर्व कॅन्डी अशी कापून घेतली आहे आणि मी जी साखर वाटून घेतलेली ना ती थोडीशी साखर मी अशी ठेवलेली आणि त्या साखरेमध्ये आपल्याला हे वळून घ्यायचे आहे. नसेल लावलं ना साखर तरीही चालेल, असे पण खायला छान वाटतात. इथे आपली मस्त चटपटीत अशी आवळा कॅन्डी तयार झाली आहे. त्याच्यामध्ये आपण आलं घातलं आहे, चाट मसाला घातला आहे, त्याचा मस्त एक चटपटीतपणा असा वाटतो खायला आणि खूप दिवस टिकणारी असे जवळजवळ पाच सहा महिने तुम्ही ठेवला तरी खराब न होणारी. ऑफिसला जाताना डब्यामध्ये दोन तुकडे जरी घालून ठेवले ना आणि खाल्ले मधल्या वेळेला असे खूप छान असे वाटतात. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.